रामराम शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण केने, कावेरी सीड्स कंपनीतर्फे आपले सर्वांचे इथे जे आहे बारामतीला लाईव्ह क्रॉप शोमध्ये सगळ्यांचे हे करतो आहे, स्वागत करतो आहे. आज आपण इथे आहात आमच्या कावेरी कंपनीचे जवळपास जे आहे भाजीपाला डिव्हिजनचे जे आहे इथे 8 प्रॉडक्ट इथे लावले आहेत. तर त्या 8 प्रॉडक्टमध्ये जे आहे सर्वप्रथम झेंडूच्या 2 जाती लावल्या आहेत. त्यामध्ये एक पिवळ्यामध्ये आहे कॅप्टन येलो, त्यानंतर जे आहे की ऑरेंजमध्ये जे आहे सुपरगंधा, त्यानंतर जे आहे शिमला मिर्चमध्ये जे आहे की बेळगाव पोपटी सेगमेंट आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये लावला जातो, त्यामध्ये 2301 आहे. त्यानंतर जे आहे मिरचीमध्ये 202, ती की लांबडी मिरची आहे, 15 ते 18 सेंटीमीटर लांब येते, ती लालला पण चालते आणि हिरव्याला पण चालते. त्यासोबतच जे आहे भेंडीचं असं वाण आहे, उत्कृष्ट वाण की त्याची उंची वाढत नाही आणि स्ट्रॉंगली जे आहे वायुव्याधी रोगाला जे आहे की नाही बळी पडणार नाही असा तो वाण आहे. त्याच्यानंतर जे आहे की टोमॅटोमध्ये 055 देशी सेगमेंटमध्ये आहे. त्यानंतर कारल्यामध्ये 1709 आणि त्याच्यानंतर जे आहे की काकडीमध्ये कियारा, असे 8 वाण लावले आहे. आता बारामती कृषी विज्ञान केंद्राचा शेतकरी, छोट्या शेतकरी लोकांना काय फायदा होऊ शकतो ते मला सांगायचं आहे. इथे आज जे आहे की बारामती कृषी विज्ञान केंद्र जे त्यांचे प्रयत्न चालू आहेत की कमी खर्चामध्ये कशी नवीन तंत्रज्ञान वापरून शेती करता येईल ते इथं डेमॉन्स्ट्रेशन केल्या जातं. आता जर का हे मिरचीचं जर का पीक बघितलं आपण तर कसं आहे की त्यांनी बरोबर जे आहे की नाही मल्चिंग पेपर तिथे टाकला आहे, त्यानंतर ड्रीप इरिगेशन केलं आहे आणि त्याला व्यवस्थित बांधणी केली आहे. आणि याला कसं आहे जास्त असं जर का फ्लडनी पाणी दिलं तर भरपूर पाणी लागतं, पण ड्रीपनी पाणी दिल्यामुळे जे आहे की नाही पिकाला पण जसे खतं पाहिजे तितके खतं पण मिळतात आणि जे आहे की पिकाची पण वाढ चांगली होते. हे जे आहे तशा प्रकारे जे आहे की नाही या कृषी विज्ञान केंद्रामध्ये यांनी जे आहे की गेल्या 2 वर्षापासून जे आहे की मायक्रोसॉफ्ट या कंपनीसोबत कोलॅबरेशन करून जे आहे जे AI टेक्नॉलॉजीचे लॉन्चिंग जे केलं आहे त्याचा मागचा उद्देश AIचा असाच की पिकाला काय पाहिजे तितक्याच मात्रामध्ये पाणी देणे, तितक्याच मात्रामध्ये खतं देणे, केव्हा काय पाहिजे काय नाही हे आपल्या मोबाईलला जे आहे एक मेसेजद्वारे आपल्याला कळणार आहे. आणि हे सगळ्यात चांगलं, कारण की आज जर का कोणी गरीबातला गरीबात शेतकरी म्हटलं त्याला मोबाईल कसा हाताळायचा ते त्याला माहीत आहे. तर हे जे तंत्रज्ञान जो शेतकरी वापरेल आणि दिवसेंदिवस जसा प्रचार बारामती कृषी विज्ञान केंद्राचा चालू आहे त्यामुळे जे खरोखरच जे आहे की बारामती कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांच्या फायद्याचं खूप काम करते असं दिसते आहे. आणि मला असं वाटते की हे जे प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं जानेवारी महिन्यामध्ये, तर आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्रातल्या आजूबाजूला सर्व शेतकऱ्यांना किंवा मी आपल्या भारतातल्या सर्व शेतकरी लोकांना आवाहन करेल की दरवर्षी कृषी विज्ञान केंद्र बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये यावं आणि जे आहे की हे प्रदर्शन बघावं आणि फक्त बघायचं म्हणून बघायचं नाही, तर तिथे त्यांनी काय नवीन केलं आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो हे स्वतः त्याचा अभ्यास करावा असं मला वाटते आणि आपला अमूल्य वेळ या कृषी विज्ञान केंद्रात द्यावा असं मी सर्व शेतकरी लोकांना आवाहन करतो. आता इथे जर का उत्पन्नाचं बघितलं तर आता जर का समजा साधारण जर का आपण जर का ही शिमला मिर्च जर का साध्या शेतकऱ्यांकडे लावली तर त्याच्यापेक्षा जे आहे की इथे चांगलं उत्पादन जवळपास जे मला असं वाटतं की याच्यापासून जे आहे 30 ते 40 टन जे आहे या शिमला मिरचं जे आहे की नाही उत्पादन एका एकरात जर का इथे तर थोडाच पॅच लावला आहे, पण याचं जर का एकरी जर का आपण अनुमान काढलं तर 30 ते 40 टन याचं उत्पादन कमीत कमी इथे या शिमला मिर्च 2301चं येऊ शकते असं मला वाटते. मला हे म्हणायचं आहे की जसं हे बारामती कृषी विज्ञान केंद्राने जो काही प्रयोग करतात की दरवर्षी गेले 10 वर्षापासून जे आहे की लोकांना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन कंपन्यांचे दाखवतात आहे, तर त्याचा याच्यासाठी शेतकऱ्यांना फायदा होतो. कारण की आपण शेतीमध्ये कसं आहे, सीइंग is will believing या शब्दाला मान्यता दिली जाते. फक्त जे आहे की बा यांनी सांगितलं आणि मी लावलं असं नाही. जर का शेतकऱ्यांनी स्वतः डोळ्याने बघितलं तर ते तो लावू शकतो. आपल्या शेतीमध्ये सीइंग is believing म्हणजे स्वतः पाहणे आणि अनुकरण करणे हा जो फॉर्म्युला लागू होतो, त्याकरता जे आहे त्याचकरता जे आहे की कृषी विज्ञान केंद्राचे प्रयत्न चालू आहेत, ते सुद्धा जे आहे की नाही वाखाणण्यास. जर का समजा जे आहे की मला जर का शेतकऱ्यांना संपर्क करायचा असेल तर मी जे आहे की माझा मोबाईल नंबर आहे 88 88 11 444 8 हा मोबाईल नंबर आहे. या मोबाईलवर मला तुम्ही हे करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. हाच नंबर माझा व्हॉट्सॲपला आहे. त्यानंतर जे आहे kene.praveen@kaveriseed.com या मेलवर सुद्धा तुम्ही मला मेल पोस्ट करू शकता. मी आपल्या संपर्कात केव्हाही राहील. ओके, धन्यवाद.